निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने निलेश राणे बोलतोय आज रात आत्ता रात्रीचे एक वाजून एकोणीस मिनटं झालेली आहेत मी मालवण पोलीस स्टेशनला आहे इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून त्यांच्या गाडीमध्ये आता दीड दीड काहीतरी लाख पकडला गेला आहे दीड लाख बरोबर ना रे हो दीड लाख पकडला गेला आहे हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी त्याचं नाव बाबा परब तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला पोलीस मांडवलीला तयारसुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो तु। जो वाचवला वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता आता या गाडीवर कॅमेरा फिरवा या गाडीला नंबर प्लेट नाही ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर प्लेट जा पुढे घ्या तुम्ही माझी विनंती आहे या गाडीला चारी बाजूनी कवर करा तुम्ही जर बघितलं असेल जो आरोपींना सोडवायला आला होता तो ह्या गाडीतून आला या गाडीला ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर हो आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा मागच्या त्या, त्या रस्त्याने हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता जेव्हा त्याला कळलं की मी आलो आहे हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळालेत ज्या एनव्होलपमध्ये टाकून ते दे पैसे देणार होते आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो <coughs> आता हा गाडीचा नंबर घ्या साहेब मला एक सांगा त्यांनी उद्या कुठलाही नंबर प्लेट लावला हा सिमिलर गाडी कुठेतरी फिरते आम्हाला काय माहित ही ड्रग्जची गाडी आहे किंवा दारूची गाडी आहे चेसीस नंबर वगैरे आपण पाहू शकतो आता साहेब चेसी नंबर बदलायला किती वेळ लागतो त्याच्यावर काय तुम्ही कारवाई करणार आहे ते सांगा यांच्यावर काय कारवाई करणार आहे ते सांगा आचार संहिता चालू असताना इलेक्शनची डेडलाईन संपली असताना हा देवगडचा माणूस इथे काय करतोय आमच्या हद्दीमध्ये नाही सर मी नाही मला आज तुम्ही नका फोर्स करू मी तुमच्या समोर हात जोडतो मी आज मी आज नाही येऊ शकत काय मी ह्यांच्यावर अन्याय करीन हे बिचारे रात्र रात्र जागून नाही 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 मी माझ्या लोकांवर अन्याय करू शकत नाही मला आज माफ करा तुम्ही पण आपण योग्य ती कारवाई कराल अशी माझी इच्छा आहे माझा तुमच्यावर विश्वास आहे जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत ना। मी इथून जात नाही एवढं फक्त मी तुम्हाला विनंती करतो मला प्लीज आतमध्ये याला सांगू नका हो आज कारण वेगळं आहे हे काय बरोबर नाही साहेब आम्ही मर मर मरायचं निवडणुकीला आणि यांनी कुठूनही धुडगुस घालायचा आणि तो साला वाचवायला येतो तो काय म्हणतो अरे कशाला पकडले हे लोकांना त्याला पैसे बाजूला करा हे लोकांना जाऊ द्या साहेब हे बरोबर नाही ना हे कोण हे लोक मालक झाले काय मालवण शहराचे गाडीला नंबर प्लेट नाही कोण आरोपी पकडला गेला तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सोडवायला देतात साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून ह्या लोकांना हिंमत कशी होते एवढी मी साहेब इकडे थांबू नये आपण आपली प्रोसिजर पूर्ण करा मी तोपर्यंत थांबलोय कॉलर पकडली नाही जे सोडवायला आले त्यांचीही कॉलर पकडली नाही किंवा त्यांनाही गालबोट लावला नाही आणि जे पकडले गेले आहेत त्यांनाही आम्ही हात लावलेला नाही पण हे जे मी म्हणत होतो ह्यांना मस्ती बघा किती आहे दहा वाजता प्रचार बंद झालेला आहे आता ही गाडी जवळपास बारा वाजता पकडली आहे ह्यांचे है। रोज पैसे वाटायचे कार्यक्रम हे जे होते हे दीड लाख मी त्या दिवशीपासून सांगतो आहे हे अगोदर किती वाटून आले होते ह्याचा अजूनपर्यंत हिशोब मिळणार नाही किंवा मिळालेला नाही आणि जे राहिलेले दीड लाख रुपये आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये असे आले की आता आम्ही सुटणारच आहोत आमच्यावर कसलीच कारवाई होणार नाही हे जे काय प्रकार चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही पण हे जर आज मी यालो लोकांना मी पोलिसांना पण सांगितलं आहे आम्ही हलणार नाही आम्हाला बघायचं आहे तुम्ही कसली केस आणि कुठली आहे कुठल्या कलमांची केस लावता यांच्यावर आणि तो जो गाडीवाला आहे ज्याच्या गाडीचा नंबर देखील नाही आहे जो अशीच कोरी गाडी घेऊन आला आहे आता ती स्मगलिंगची गाडी आहे किंवा कुठून बाहेरून आणलेली आहे त्याच्यामध्ये कुठले कुठले धंदे होतात ड्रग्सचे होतात किंवा दारूचे होतात आम्हाला माहीत नाही गाडीला नंबर नाही गाडीची ओळख नाही आम्ही कसं समजायचं उद्या या गाडीला नंबर आला की ही तीच गाडी आहे ही चोरीला वापरी वापरू जाऊ शकते ड्रग्ससाठी वापरू जाऊ शकते दारू दुप डुप्लिकेट आणण्यासाठी वापरू जाऊ शकते ही गाडी मी सांगितल्यानंतर जप्त झाली आहे त्याच्या अगोदर ही जप्त झाली नव्हती ती गाडी तिकडे पोलीस स्टेशनच्या बाजूला उभी होती कोणी त्याच्यावर लक्ष देतलं दिलं नाही जेव्हा आमचं लक्ष गेलं की गाडीवर नंबर प्लेट नाही तेव्हा पोलिसांनी आतमध्ये येऊन इकडे ही गाडी लावली आहे हे सगळे पत्रकार दोन तीन इकडेच होते मी जर एक जरी ह्याच्यातलं खोटं बोलत असेन तर हेही पत्रकार इकडे विटनेस आहेत पुरावा म्हणून ते कदाचित बोलतील किंवा बोलणार नाही मला माहीत नाही पण मी यायच्या अगोदर पत्रकार पण इकडे होते म्हणजे त्या दिवशी सारखं आमच्यावर आरोप नको की आम्ही मुद्दामून ही गाडी पकडून दिली आहे माझ्या अगोदर ही गाडी इकडे आलेली आहे पोलिसांनी पकडलेली आहे पण कारवाई केली नाही कारवाई करायची इच्छा नव्हती हा जो माणूस त्यांना सोडवायला आला उलटा पोलिसांना काय विचारतोय मी काय यांना सोडवायला बसलेलो नाही मी यांना सोडणार नाही हे निवडणूक मानत नाही हे कुठलेही नियम कायदे मानत नाही दहा वाजता प्रचार संपलाय बारा वाजता पैशाची गाडी मिळालेली आहे त्यांना सोडवायला नंबर प्लेट शिवाय गाड्या आल्या इथे लोक आलेली आहेत ते सगळे भारतीय जनता पक्षाचे एक एक इकडचा जो काही पकडला गेला ना प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे उघड पैसे वाटत आहेत प्रचार संपलाय उद्या मतदान आहे तरी हे सगळे प्रकार चालू आहे हे कळावे आणि पोलिसांना पण मी सांगितलंय मी सकाळपर्यंत काय मी इकडे बसून राहणार जोपर्यंत मला काय तुम्ही कारवाई करताय हे जोपर्यंत मला तुम्ही सांगत नाही किंवा मला दिसत नाही आमचा एकही सैनिक इथून हटणार नाही हे मी पोलिसांना सांगितलंय परत थोड्या वेळाने पोलिस काय कारवाई केली किंवा पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय करतायत हे थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो मला फक्त ह्या चौघांवर तुम्ही काय कारवाई करता तेवढं सांगा नाहीतर एक ह्याच्यातलं उद्या परत जात धर्म काढेल की मी ह्या जातीचा होतो म्हणून माझ्यावर हे लोक तुटून पडले जा सर कायव्हलप वगैरे सगळे मिळतील तुम्हाला प्लीज थँक्यू तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपी मध्ये बलात्कार झाला आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार काय तपास काय तपास काय तपास केला मला सांगा तुम्ही आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय आहे मला सांगा नाही अजून अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली काळ्या वाजवारी व्हेरी गुड म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली तपास करतो काय म्हणताय आपण तक्रार झाल्यानंतर तपास करता पण एफ आय आर माझ्यावर गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता माझ जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही था हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर है। जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही मी पन्नास मिनिटं नव्हतो त्या घरात आता तुम्ही काय करणार आहेत यांच्यावर मला सांगा फ्लाइंग स्कॉड ने ती अमाउंट पण जप्त केली होती त्याच काय झालं तुम्ही नाही देऊ शकत मग त्याच्यासाठी मी थांबणार मग बोलून घ्या तुम्ही साहेब आरोकडे तुम्ही डायव्हर्ट करू नका त्यांच्याकडे काय अधिकार नाही तुम्ही एफ आय आर माझ्यावर केलेली आहे ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय करणार हे मला तुम्ही सांगा माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे तुम्ही माझ्यावर एफ आय आर केली आहे <सिति> तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे ना, तुम्ही नाही तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली बस तुम्ही नाही डिपार्टमेंटनी केली तक्रार म्हणताना आमची तक्रार घ्याल आमची तक्रार घ्याल आता जे आहे ते फायन्स मला सांगा काय ते नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल आमच्याकडे तर हे आहे विज्युअल एव्हिडेन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब मी हे साहेब बाहेर गेला तर कितीला बोडेल पाटील त्यांना लिहून द्यायला सांगा त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती डिक्कीमध्ये काय काय होतं बॅक सीटवर काय काय होतं सगळं शोधावं लागेल ना साहेब नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना ही गाडी दिवसभर कुठे होती हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो मग आम्ही बाकीचं बघतो तुम्ही रिटर्न द्या आम्हाला ना, ना। एफ आय आर झालेली आता तुम्ही रिटर्न द्या आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न सांग... हो ते मॅडम त्यांना सांगा लिहून द्याला म्हणते तेवढेच पैसे त्या वेळेला होते अगोदर किती होते दिवसभरात किती होते हे स बघा साहेब आम्ही काय करतो तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात आमचा विश्वास तुमच्यावर आहे पण साहेब तुम्ही जर असं बोलायला लागला तुम्ही जर त्यांची बाजू घ्यायला लागेल हे कधीच सुधारणार नाही आज बघा रात्रीचे किती वाजले दहा घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय तो बेवडा इकडे बिअरबार चालवतो तो त्याला सोडवायला आलाय तुम्ही साहेब त्यांची बाजू घेत आहे त्यांची बाजू नाही मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली नंबर प्लेट नव्हतं हे काय पोलिसांना दिसलं नाही पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली त्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे तुम्ही काय विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय आमच्यावर काय कारवाई केली असती की के नाही तुम्ही आरटीओ ने केली असतीच म्हटलं ते गाडीवरती कारवाई का होणार गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब कारवाई होणार मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आब्रू नुकसानीची <tality> चोरीची शांत एक मिनिट एक मिनट एक मिनिट सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली मी मी घरात होतो तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते तुम्ही माझ्यावर चार कलम लावली साहेब माझी काही चूक नव्हती मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला तुम्ही माझ्यावर चार एफ आय एफ आय आरमध्ये चार कलम टाकली माझी काही चूक नसताना पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलम टाकलेले आहेत साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे तोपर्यंत मी हलणार नाही इथून गाडी हे करा तुम्ही माझ्यावर मी फक्त विनंती करून शकता नमस्कार मी निलेश राणे बोलतोय आज रात आत्ता रात्रीचे एक वाजून एकोणीस मिनटं झालेली आहेत मी मालवण पोलीस स्टेशनला आहे इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून त्यांच्या गाडीमध्ये आता दीड दीड काहीतरी लाख पकडला गेला आहे दीड लाख बरोबर ना रे हो दीड लाख पकडला गेला आहे हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी त्याचं नाव बाबा परब तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला पोलीस मांडवलीला तयारसुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो तु। जो वाचवला वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता आता ह्या गाडीवर कॅमेरा फिरवा या गाडीला नंबर प्लेट नाही ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर, नंबर प्लेट जा पुढे घ्या तुम्ही माझी विनंती आहे या गाडीला चारी बाजूनी कवर करा तुम्ही जर बघितलं असेल जो आरोपींना सोडवायला आला होता तो ह्या गाडीतून आला या गाडीला ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा मागच्या त्या रस्त्याने हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता जेव्हा त्याला कळलं की मी आलो आहे हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळाले ज्या एनव्होल टाकून ते पैसे देणार होते आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो आता हा गाडी साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सी सी टी व्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट